नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. सीईटी सेलच्या शेड्यूलनुसार आजपासून MBBS BDSचा महाराष्ट्र स्टेट कोटा 85%साठीचा दुसरा राऊंड कंडक्ट होतो आहे. त्याविषयी डिटेल एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कोणते विद्यार्थी चॉईस फिलिंग करू शकतात, कशा प्रकारे विद्यार्थ्यांना चॉईस फिलिंग करायचे आहे, त्याचबरोबर सेकंड राऊंडचे नियम कशा प्रकारे आहेत, याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला आपण सुरुवात करतोय. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण शेड्यूल एकदा पाहून घेऊयात की सेकंड राऊंडचं शेड्यूल कशा प्रकारे आहे. सीईटी सेलच्या वेबसाईटवर आलेलं हे शेड्यूल आहे. Schedule publication of seat matrix CAP round 2 26/9/2024. म्हणजे सीट मॅट्रिक्स हे काल पब्लिश होणार होतं, परंतु हा व्हिडिओ बनवेपर्यंत सीईटी सेलच्या वेबसाईटवर अद्याप सीट मॅट्रिक्स सेकंड राऊंडसाठीचं आलेलं नाही. कदाचित सीईटी सेलकडनं आज दिवसभरामध्ये सीट मॅट्रिक्स त्या ठिकाणी येऊ शकतं. सीट मॅट्रिक्स आल्यानंतर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही लिंक देऊ, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सेकंड राऊंडचं सीट मॅट्रिक्स पाहू शकता. सीट मॅट्रिक्स म्हणजे सेकंड राऊंडसाठी कोणकोणत्या सीट अवेलेबल आहेत याचा संपूर्ण data, college wise data, category wise data CET सेलमार्फत विद्यार्थ्यांना दिला जातो. दोन प्रकारचं सीट मॅट्रिक्स सीईटी सेलच्या वेबसाईटवर येऊ शकतं. एक आहे व्हर्च्युअल वॅकन्सी. व्हर्च्युअल वॅकन्सी याच्यामध्ये पहिल्या राऊंडला विद्यार्थ्याला सीट मिळाली असेल आणि त्या ठिकाणी त्यांनी कॉलेजला जाऊन ती सीट होल्ड केली असेल आणि तो विद्यार्थी अपग्रेडेशनला आला असेल सेकंड राऊंडला, तर अशा विद्यार्थ्यांच्या सीट या व्हर्च्युअल वॅकन्सीमध्ये येतात. म्हणजेच या विद्यार्थ्याचं सेकंड राऊंडला जर अपग्रेडेशन झालं तर ती सीट दुसऱ्या विद्यार्थ्याला दिली जाते सेकंड राऊंडला. त्यामुळं त्या सीट व्हर्च्युअल वॅकन्सीमध्ये इन्क्लूड केल्या जातात. दुसरा क्लिअर वॅकन्सी म्हणजेच अशी सीट ज्या ठिकाणी अद्याप कुठल्याही विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतलेलं नाही, ती सीट पूर्णपणे वॅकंट आहे, अशी क्लिअर वॅकन्सी. सीईटी सेलमार्फत या दोन प्रकारचे सीट मॅट्रिक्स येऊ शकतात आणि या दोन्ही सीट मॅट्रिक्सचा अभ्यास करून विद्यार्थ्यांनी आपले कॉलेजेस प्रेफरन्स लिस्टमध्ये त्या ठिकाणी भरायचे आहेत. प्रेफरन्स लिस्ट भरण्यासाठी टाईम दिलेला आहे 27/9/2024 ते 29/9/2024. या कालावधीमध्ये विद्यार्थ्यांनी चॉईस फिलिंग भरायचं आहे आणि रिझल्ट जो आहे सेकंड राऊंडचा MBBS BDS ग्रुपचा तो 30/9 रोजी डिक्लेअर होणार आहे. त्याच्यानंतर फिजिकल जॉईनिंगची प्रक्रिया असणार आहे. आता कोणकोणते विद्यार्थी यासाठी चॉईस फिलिंग करू शकतात, कशा प्रकारे त्यांच्यासाठी सिच्युएशन आहेत, याविषयी डिटेल एक्सप्लेनेशन पाहूया. पहिले आहेत असे विद्यार्थी ज्यांना MBBS BDS Maharashtra state quota पहिल्या राऊंडमध्ये सीट मिळालेली होती, आणि त्या ठिकाणी त्यांनी फायनल ॲडमिशन घेतलेलं आहे, म्हणजे स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरून दिलेला आहे, अशा विद्यार्थ्यांना काही प्रक्रिया करण्याची आवश्यकता नाही. सेकंड राऊंडमध्ये त्या विद्यार्थ्यांनी Choice Filling करायची नाही, कारण तुम्हाला पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज तुम्ही फायनल केलेलं आहे, त्याबद्दल तुम्ही सॅटिस्फाईड आहात. त्यामुळे तुम्ही पहिल्या राऊंडला स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरून आपलं ॲडमिशन फायनल केलं असेल तर सेकंड राऊंडला तुम्हाला कसल्याही प्रकारची प्रक्रिया करण्याची आवश्यकता नाही. दुसऱ्या प्रकारातले असे विद्यार्थी आहेत ज्यांना पहिल्या राऊंडमध्ये सीट मिळालेली होती, परंतु काही कारणास्तव त्यांनी ती जॉईन केली नाही किंवा कॉलेजला रिपोर्टिंग आणि जॉईनिंग केलेलं नाही. म्हणजेच त्या विद्यार्थ्यांनी फ्री एक्झिट घेतली होती, म्हणजेच मिळालेलं कॉलेज पूर्णतः त्यांनी सोडून दिलेलं होतं. पहिल्या राऊंडला फ्री एक्झिटचं ऑप्शन CET सेलमार्फत दिल्या जातं, त्या फ्री एक्झिट ऑप्शनचा उपयोग विद्यार्थ्यांनी केला असेल तर असे विद्यार्थी सेकंड राऊंडला आत्ता Choice Filling करू शकतात. अशा विद्यार्थ्यांना फ्रेश Choice Filling या ठिकाणी करावी लागणार आहे, तर असे विद्यार्थी Choice Filling करू शकतात. तिसऱ्या प्रकारातले विद्यार्थी आहेत ज्यांना पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालेलं होतं आणि त्यांनी पहिल्या राऊंडची सीट जी आहे ती होल्ड केलेली आहे, म्हणजे फायनल ॲडमिशन न घेता ती सीट हाताशी धरून ते अपग्रेडेशनसाठी आता सेकंड राऊंडला आलेले आहेत किंवा बेटर कॉलेजच्या शोधामध्ये सेकंड राऊंडला ते विद्यार्थी आलेले आहेत. पहिल्या राऊंडमध्ये मिळालेल्या कॉलेजला त्यांनी रिपोर्टिंग आणि जॉईनिंग केलेली आहे, परंतु ॲडमिशन फायनल न करता ती सीट होल्ड करून त्यापेक्षा त्यांच्या दृष्टीने चांगल्या कॉलेजच्या शोधात ते विद्यार्थी आता सेकंड राऊंडला Choice Filling करणार आहेत. अशा विद्यार्थ्यांना अपग्रेडेशनसाठी आलेले विद्यार्थी Choice Filling करू शकतात. फक्त या ठिकाणी विद्यार्थ्यांनी एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की पहिल्या राऊंडला आपल्याला जे कॉलेज मिळालेलं आहे त्या कॉलेजपेक्षा बेटर ऑप्शन कोणकोणते आहेत एवढेच कॉलेज विद्यार्थ्यांनी या ठिकाणी भरायचे आहेत, कारण आपण बेटरमेंटसाठी आलेलो आहोत, त्यामुळं संपूर्ण कॉलेजेस भरण्याची आवश्यकता नाही. आपल्याकडे आत्ता जे कॉलेज आहेत त्या कॉलेजपेक्षा आपल्याला जे बेटर ऑप्शन आहेत असं वाटतात तेवढेच कॉलेज विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी भरायचे आहेत. एक्स्ट्रा कॉलेज भरण्याची आवश्यकता नाही, कारण या ठिकाणी तुम्ही सेकंड राऊंडला Choice Filling केली आणि कॉलेजेस भरले आणि सेकंड राऊंडमध्ये एखादं कॉलेज तुम्हाला मिळालं तर पहिल्या राऊंडची सीट ऑटोमॅटिक कॅन्सल होत असते. दोन्हीमध्ये चॉईस करायला तुम्हाला त्या ठिकाणी दिल्या जात नाही. पहिल्या राऊंडची सीट तुमची त्या ठिकाणी जात असते आणि सेकंड राऊंडचं जे कॉलेज तुम्हाला मिळालेलं आहे तेवढंच ऑप्शन तुमच्यासमोर असतं. त्यामुळं या प्रकारातील जे विद्यार्थी आहेत ज्यांचे पहिल्या राऊंडची सीट होल्ड आहे अशा विद्यार्थ्यांनी Choice Filling करताना अत्यंत काळजीपूर्वक Choice Filling करायचं आहे, कारण आत्ता आपल्याकडे जे कॉलेजेस आहेत त्याच्यापेक्षा जे बेटर ऑप्शन आहेत तेवढेच ऑप्शन विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी भरायचे आहेत. आणखी एक प्रश्न येतो की आपलं पहिल्या राऊंडचं जे कॉलेज होल्ड आहे ते चॉईस फिलिंगमध्ये टाकायचं आहे का? तर हे कॉलेज तुम्ही टाकलं किंवा नाही टाकलं तरीही काही फरक पडणार नाही. तरी तुम्हाला वाटत असेल सेफर साईड जायचं असेल तर आपली Choice Filling झाल्यानंतर आपल्याला जे कॉलेज मिळालेलं आहे ते एकदम शेवटी तुम्ही टाकायला हरकत नाही. नाही टाकलं तरी तुमची ती सीट त्या ठिकाणी जाणार नाही, ती तशाच प्रकारची होल्ड असणार आहे. परंतु सेफर साईड म्हणून तुम्ही त्या ठिकाणी खाली सगळ्यात शेवटी ते कॉलेज टाकू शकता. या प्रकारातील विद्यार्थ्यांनी अत्यंत काळजीपूर्वक Choice Filling करायची आहे, कारण आपल्याला राऊंड 2मध्ये जर सीट मिळाली तर पहिल्या राऊंडची सीट आहे ही ॲटोमॅटिक कॅन्सल होते. तुम्हाला इथून तुमचे डॉक्युमेंट जो काही DD दिलेला आहे तो घेऊन येऊन सेकंड राऊंडला तुम्हाला रिपोर्टिंग करणं बंधनकारक आहे. बऱ्याचदा असं होतं की पहिल्या राऊंडचं कॉलेजच विद्यार्थ्यांना आवडत असतं, सेकंड राऊंडला मिळालेलं कॉलेज त्यांना त्या ठिकाणी आवडत नाही, परंतु फिरून विद्यार्थी पहिल्या राऊंडच्या सीटवर जाऊ शकत नाही. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांची पहिल्या राऊंडची सीट होल्ड आहे अशा विद्यार्थ्यांनी अत्यंत काळजीपूर्वक आपली चॉईस फिलिंग त्या ठिकाणी करायची आहे. त्यानंतर असे विद्यार्थी आहेत ज्यांनी पहिल्या राऊंडला चॉईस फिलिंग भरलेली होती परंतु त्यांना कॉलेज मिळालेलंच नाही, असे विद्यार्थी आता चॉईस फिलिंग करू शकतात. असे विद्यार्थी कॉलेज मिळवण्यासाठी जर आपण पहिल्या राऊंडला कमी कॉलेजेस भरले असतील तर एखादं कॉलेज आपल्याला मिळायला पाहिजे म्हणून थोडेसे जास्त कॉलेजेस आपल्या प्रेफरन्स लिस्टमध्ये ॲड करू शकतात. यामध्ये एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की आपल्याला चॉईस फिलिंग ही नव्याने करावी लागणार आहे. पहिल्या राऊंडची चॉईस फिलिंग जी आहे ती पूर्णतः डिलीट होत असते. त्यामुळे ज्या ज्या विद्यार्थ्यांना सेकंड राऊंडला इलिजिबल आहे चॉईस फिलिंग करण्यासाठी अशा विद्यार्थ्यांना पुन्हा आपलं पोर्टल लॉग इन करून त्या ठिकाणी कॉलेजेस भरावे लागणार आहेत. पहिल्या राऊंडला भरलेली चॉईस फिलिंग आत्ता गृहीत धरल्या जात नाही, त्यामुळं नव्याने फ्रेश चॉईस फिलिंग विद्यार्थ्यांना या ठिकाणी करावी लागणार आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांनी आपली चॉईस फिलिंग कंप्लीट करून घ्यायची आहे. पहिल्या राऊंडला भरलेली चॉईस फिलिंग पूर्णतः डिलीट होऊन जाते, नल अँड वॉइड होऊन जाते. त्यामुळं सेकंड राऊंडला पुन्हा एकदा विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी चॉईस फिलिंग करावी लागणार आहे. आता सेकंड राऊंडचे रूल कशा प्रकारे असणार आहेत ते आपण पाहूयात. वेगवेगळ्या प्रकारच्या विद्यार्थ्यांसाठी सेकंड राऊंडला जेव्हा सेकंड राऊंडचा रिझल्ट येईल त्यावेळेस ते रूल्स कशा प्रकारे असणार आहेत ते सुद्धा थोडक्यात पाहूयात. असे विद्यार्थी ज्यांची पहिल्या राऊंडला सीट होल्ड आहे आणि त्यांनी बेटरमेंटसाठी सेकंड राऊंडला चॉईस फिलिंग केली आहे, तर अशा विद्यार्थ्यांचं अपग्रेडेशन झालं आहे असं म्हणू आणि सेकंड राऊंडला त्यांना कॉलेज मिळालं असं गृहीत धरून त्यांचं अपग्रेडेशन आपण गृहीत धरूया. अशा कंडिशनमध्ये त्या विद्यार्थ्याची पहिल्या राऊंडची सीट कॅन्सल होत असते, CET सेलकडनं ती सीट कॅन्सल केली जाते आणि सेकंड राऊंडला मिळालेलं कॉलेज त्यांच्या नावापुढे असतं आणि त्याचा ऑप्शन विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मिळत असतो. त्या ठिकाणी सेकंड राऊंडला सीट मिळाल्यानंतर विद्यार्थ्यांना पुन्हा दोन ऑप्शन मिळतात. सेकंड राऊंडला मिळालेल्या कॉलेजला एक तर विद्यार्थी सॅटिस्फाईड असेल तर फायनल ॲडमिशन सेकंड राऊंडला घेऊ शकतो किंवा सेकंड राऊंडचं कॉलेज होल्ड करून पुन्हा थर्ड राऊंडसाठी अपग्रेडेशनला तो विद्यार्थी जाऊ शकतो. असे विद्यार्थी थर्ड राऊंडला अपग्रेडेशनला सुद्धा जाऊ शकतात. हा पहिला प्रकार आहे. दुसरा आहे ज्या विद्यार्थ्यांनी पहिल्या राऊंडचं कॉलेज होल्ड केलेलं आहे, बेटरमेंटसाठी सेकंड राऊंडला त्यांनी चॉईस फिलिंग केलेली आहे परंतु त्यांना पुढचं कॉलेज मिळालं नाही, पहिल्या राऊंडचं जे कॉलेज होतं तेच त्यांच्याकडे राहिलं, तर अशा विद्यार्थ्यांसाठी काय ऑप्शन आहे? तर पहिल्या राऊंडच्या कॉलेजला ते फायनल ॲडमिशन घेऊ शकतात किंवा पहिल्या राऊंडची सीट पुन्हा एकदा होल्ड करून अपग्रेडेशनसाठी ते विद्यार्थी थर्ड राऊंडलासुद्धा जाऊ शकतात. म्हणजेच विद्यार्थ्यांना अपग्रेडेशन आणि बेटरमेंटचं जे ऑप्शन आहे ते तिसऱ्या राऊंडपर्यंत CET सेलमार्फत दिल्या जातात. त्याच्यानंतर तिसऱ्या प्रकारातले विद्यार्थी आहेत ज्यांना सेकंड राऊंडमध्ये फ्रेश अलॉटमेंट, म्हणजेच पहिल्या राऊंडमध्ये त्यांना कुठलंही कॉलेज मिळालेलं नाही परंतु आत्ता सेकंड राऊंडमध्ये त्यांना फ्रेश अलॉटमेंट झाली, अशा विद्यार्थ्यांपुढं काय काय ऑप्शन आहेत? अशा विद्यार्थ्यांपुढं फ्रेश अलॉटमेंट झालेल्या कॉलेजला फायनल ॲडमिशन घेणे किंवा आत्ता मिळालेल्या कॉलेजला होल्ड करून अपग्रेडेशनसाठी तिसऱ्या राऊंडपर्यंत जाणे. आणि चौथ्या प्रकारातले असे विद्यार्थी आहेत ज्यांना सेकंड राऊंडमध्ये सुद्धा कॉलेज मिळालेलं नाही, असे विद्यार्थी डायरेक्ट थर्ड राऊंडचा वेट करून थर्ड राऊंडची चॉईस फिलिंग त्या ठिकाणी करू शकतात. त्यामुळं विद्यार्थ्यांना सेकंड राऊंड अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण इथे CET सेलमार्फत फ्री एक्झिट हा ऑप्शन दिला जात नाही. म्हणजे मिळालेलं कॉलेज विद्यार्थ्याला सोडता येणार नाही. मिळालेल्या कॉलेजला विद्यार्थ्यांना दोन ऑप्शन मिळतात, एक तर कॉलेजला रिपोर्टिंग आणि जॉईनिंग करून होल्ड करा किंवा कॉलेजला फायनल ॲडमिशन घ्या, असे दोनच ऑप्शन विद्यार्थ्यांपुढे त्या ठिकाणी मिळतात. आणि जर विद्यार्थ्यांनी मिळालेल्या कॉलेजला फायनल ॲडमिशन किंवा होल्ड आणि अपग्रेडेशन केलं नाही किंवा रिपोर्टिंग आणि जॉईनिंग केलं नाही तर तो विद्यार्थी प्रोसेसच्या बाहेर पडतो आणि त्याला तिसऱ्या राऊंडमध्ये पार्टिसिपेट करायचं असेल तर पुन्हा एकदा नव्याने रजिस्ट्रेशन त्या विद्यार्थ्याला करावं लागेल. त्यामुळं सेकंड राऊंड चॉईस फिलिंग भरत असताना विद्यार्थ्यांनी अत्यंत काळजीपूर्वक चॉईस फिलिंग भरा. मेरिट महाराष्ट्राचा हाय जात आहे, जास्तीत जास्त कॉलेजेस आपल्या लिस्टमध्ये समाविष्ट करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर जितके जास्त कॉलेजेस तुम्ही टाकाल तेवढे ऑप्शन तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहेत कॉलेज अलॉट होण्यासाठी. त्यामुळं कमी कॉलेज भरल्यामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ शकतं. त्यामुळं जास्तीत जास्त कॉलेजेस विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी भरायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांचं पहिल्या राऊंडचं कॉलेज होल्ड आहे अशा विद्यार्थ्यांनी तर अत्यंत काळजीपूर्वक आपली चॉईस फिलिंग करायची आहे. सेकंड राऊंडमध्ये मिळणारं कॉलेज हे पहिल्या राऊंडपेक्षा बेटरच कसं राहील यासाठी विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी चॉईस फिलिंग करत असताना अत्यंत काळजीपूर्वक लक्ष द्यायचं आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालेलं आहे आणि त्यांनी त्या ठिकाणी अपग्रेडेशनला टाकलेलं आहे, परंतु आता त्यांना वाटते की अपग्रेडेशन नको, आपण पहिल्या राऊंडला मिळालेलं कॉलेजच तशाच्या तसं ठेवूया, तिथेच ॲडमिशन घेऊया, तर अशा विद्यार्थ्यांनी चॉईस फिलिंग करण्याची आवश्यकता नाही. तुम्ही चॉईस फिलिंग केली नाही म्हणजे पहिल्या राऊंडचं कॉलेज तुमच्याकडे पुन्हा तुमच्या नावापुढे येईल, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. अशा प्रकारचे रूल्स अँड रेग्युलेशन CET सेलच्या सेकंड राऊंडचे असणार आहेत. सीट मॅट्रिक्स आल्यानंतर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली जाईल, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सीट मॅट्रिक्स पाहू शकता, कोणत्या कॉलेजला किती सीट आहेत, आपल्या कॅटेगरीच्या सीट किती आहेत, त्याचबरोबर इतर सगळ्या गोष्टीचा स्टडी करून विद्यार्थ्यांनी आपली चॉईस फिलिंग लिस्ट त्या ठिकाणी बनवून सेकंड राऊंडला फ्रेश चॉईस फिलिंग करायची आहे. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.